न्याय बाजूचं समर्थन करण्यासाठी सुद्धा एक हिंमत लागते. मग ती कोणाची न्याय बाजू असेल त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्याचं त्यांचं समर्थन करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण संविधानानंच आपल्याला न्याय या मूल्याला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. जोपर्यंत न्याय भूमिका घेण न्याय्य भूमिका घेणारी माणसं या समाजामध्ये निर्माण होणार नाहीत तोपर्यंत अन्यायाची प्रक्रिया थांबणार नाही. आणि काही समाजावर जर सातत्यानं अन्याय होत असेल आणि अन्यायी त्यांना सहन करावं लागत असेल तर समाजातला असंतोष थांबणार नाही. मग असंतोषातून वेगवेगळा वणवा पेटू शकतो. हे राष्ट्रहितासाठी, सामाजिक स्वास्थ्यासाठी घातक ठरणार आहे. त्यामुळं मी आपल्याला सर्व राजकारणी व्यक्तींना, समाजातल्या वेगवेगळ्या सोशल मुवमेंटमध्ये काम करणाऱ्यांना जे जे न्याय्य भूमिका असेल त्याच्या बाजूनं आपण उभं राहण्याची प्रक्रिया आपण जितकी गतिमान करू तितका समाजामध्ये ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचे समाधानाची बा बाब <clears throat> समाधान निर्माण होऊ शकते. कारण असं त्यांना वाटतं की आहे बाबा समाज आपल्यासोबत आहे, बरेचसे लोक आपल्याला सपोर्ट करायलेत, आपल्या न्याय बाजू भूमिकेला सपोर्ट करायलेत असं वाटेल. म्हणून आपल्याला समाजामध्ये ह्या शांतता सुव्यवस्था जर टिकून ठेवायची असेल तर न्याय्य बाजूची पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. तिथं जात धर्म ह्या ही भूमिका आपण पक्षसुद्धा ही भूमिका ठेवता कामा नये. आज मी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याशी बोलणार आहे, तो म्हणजे आता ज्यांनी ज्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या न्याय्य अशा मागणीचं समर्थन करत आहेत, आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ही अतिशय न्याय्य आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. कारण न्याय्य अशी मागणी आहे की मराठा, कुणबी मराठा, कुणबी हे सगळे एकमेकाचे सोयरेदारे आहेत. आता एक तुम्हाला सांगतो, ज्यांचा आज एखाद्या टिश्यूवर मराठा आहे परंतु त्यांच्या खासरा पत्रकावर किंवा वेगवेगळ्या कागदपत्रावर जे की शासनानं सांगितले ते कुठे ना कुठे कुणबी जेव्हा सापडते ते कुणबी आता मला सांगा, आज जे टिश्यूवर आधुनिक मराठा दिसते आणि ते जर कुणबी सापडत ते ते कुणबी म्हणून शासन त्याला मान्यता देते. म्हणजे याचा अर्थ काय, हे आजचे मराठे ते मागं कुठे ना कुठे ते कुणबी आहेत. म्हणजे त्यांच्या कागदपत्र ज्यांचे सापडाले ते कुणबी व्हायले, जे सापडत नसतील म्हणजे एखाद्याचे कागदपत्र सापडत नाही म्हणजे तो त्या त्या समूहाचा नसेल का? म्हणजे कारण मराठा समाज हे सुरू सुरुवातीपासूनच कुणबी करणारा समाज आहे आणि कुणबी करतो म्हणून कुणबी, अशी सरळ साधी गोष्ट आहे. आणि कुणबी हा ऑलरेडी सामाजिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे, त्याला परत परत सामाजिक मागास ठरवण्याची काही गरज नाही. या या अगोदरच ठरले. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची जी आरक्षणाची यादी आहे ओबीसीची, त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांक बघा तुम्ही, त्याच्यामध्ये कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा हे ऑलरेडी आरक्षणामध्ये आहे. आणि मग आत्ता परतही पुन्हा एकदा सामाजिकदृष्ट्या त्यांचं जेव्हा सर्वेक्षण केलं तर मराठा हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे. परत कितीतरी वेळेस ठरत असू नये, हा असा एकमेव समाज आहे की त्याला परत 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 त्या परीक्षेला समोर जा. एकदा परीक्षेत एखादा पास झाला तर तुमच्या पोराला जर समजा दहावीला पा पास झालाय पोरगा, हां दहावीला पास झालाय, परत तू पुन्हा दहावीची परीक्षा दे रे, नाही एकदा झालो की पास, नाही नाही परत एकदा दे दे अजून एकदा दे, त्यानं परत एकदा दिला, पुन्हा पास झाला, नाही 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 अजून एकदा दे, जरा चांगलं दे, व्यवस्थित दे, अजून एकदा पुन्हा पास झाला. असं किती वेळेस मराठा समाजाला तुम्ही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासल्या च्या मांडवाखालून घालायला घालत आहात? या अगोदर सुद्धा मा सामाजिकदृष्ट्या मागास ठरला, आता सुद्धा सामाजिकदृष्ट्या मागास ठरले, उच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतानाही कुठे पाणी मुरते याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि असा समाजावर जे अन्याय असल्यामुळे आज लाखो जनसमूह आज रस्त्यावर येतो आहे. तुम्हाला सांगतो, पुढे आठ जूनला तुम्ही बघाल सुनामी की जवळपास नऊशे एकरमध्ये सभा होते आणि पंधराशे एकरवर गाडी पार्किंगला जागासाठी आहे. आणि त्यामुळं समूह आता मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडतो आहे. आणि एवढ्या मोठ्या समूहाला तुम्हाला त्यांची न्याय बाजू, न्यायभूमिका जर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार नसाल तर जे जे नेते चूक करत असतील तर त्यांना या चुकीचा पश्चाताप कधी ना कधी होणार आहे. महत्त्वाचा मुद्दा हा हा आहे की कशासाठी हे भिस्त भिस्त ढो घोंगडं तुम्ही ठेवत आहात कळत नाही. कोणाच्या तरी आग्रहापोटी, कोणाच्या तरी दुराग्रहापोटी मी तुम्हाला विनंती करतो आहे की मराठा समाजाच्या आरक्षणामुळे काही जणाला आरक्षणाचा धोका जर वाटत असेल तर किंवा ओबीसीच्या आरक्षणाला जर धोका वाटायला लागला ना तर तुम्ही एक मार्ग काढू शकता. आता सध्या आम्ही काँग्रेसचे स्वागत करतो.
सध्या काँग्रेसनं जे जाहीरनामा प्रसारित केलेला आहे, आम्ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याचं मनापासून स्वागत करतो. यासाठी स्वागत करतो की त्यांनी आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा, आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवणार आहोत असं ते म्हटलंय. मग आता आरक्षणाची मर्यादा वाढवताना जर तुम्हाला हे आरक्षण जे दहा टक्के तुम्ही आता मराठ्यांना दिलेलं आरक्षण आहे, आणि मराठा समाजाची तुम्हाला सांगतो की स्वतंत्र मागणी नाही आहे, जरांगे पाटलाची नाही, जरांगे पाटील समर्थकाचं नाही, काही जातीवादी आणि सो वर्णवर्चस्ववादी स्वतःला श्रेष्ठत्व प्रस्थापित करणारे असे काहीतरी एक दोन आहेत, ते मागणी करतायत. कोकणामधला एक आहे नेते नेता, त्याचं नाव घ्यायची काही माझी इच्छा नाही, पण ते स्वतः फक्त ते बोलत आहेत काही काही, असू दे, त्याचा काही विषय नाही आता. तर तर मराठा बहु सकल मराठा समाजाची मागणी हे ओबीसीतून आरक्षण आहे, टिकणार आहे. आता आमचं म्हणणं आहे की ओबीसीवर अन्याय न करता तुम्ही देऊ शकता ना. आता जर मला माझं असं म्हणणं आहे की अ आणि ब गट करा, अगोदर आलेल्या आरक्षणाला तुम्ही अ मधून द्या, आत्ता जे मराठा समाजाचं आरक्षण देणार तुम्ही ब मधून द्या, हे दहा टक्के आरक्षण त्याच्यात घ्या, आरक्षणाची मर्यादा वाढवा वाटल्यास तुम्हाला जर टिकत नाही असं वाटत असेल तर वाढवा, ही सुद्धा आमची मागणी आहे. जोपर्यंत टी जर टिकणार गेलं टिकणार गेलं तर ते तुम्ही ओबीसीतूनच ब ठेवावं लागेल तुम्हाला. टिकलं तर आरक्षणाची मर्यादा वाढवा, ओबीसीवर अन्याय होणार नाही. नाही तर आहे त्याच्यामध्ये दोघं पण तुकडे करून तुम्हाला ते आरक्षणाचा लाभ द्यावा लागेल. ही वस्तुस्थिती आपण एकदा समजून घ्या, कारण मराठा कुणबी मराठा मराठा हे एकमेकाचे नातेवाईक आहेत, ही वस्तुस्थिती आहे, त्याला हजारो पुरावे आहेत, किती वेळ सांगायचं. तर अशा न्यायभूमिका असल्यामुळे काही नेत्यांनी त्यांचं स्वागत केले, आम्ही त्यांचे मनापासून आभार पुन्हा एकदा मानतो. माननीय बच्चू कडू साहेबांनी सातत्यानं मराठ्यांच्या कुणबी आरक्षणातून अतिशय चांगलं समर्थन त्यांनी केलेलं आहे. बच्चू कडू साहेबांचं सकल मराठा समाज आभार आभार मानते आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी काल विधानसभेमध्ये ते जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हाही त्यांनी भूमिका मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ मांडली. आणि विशेष म्हणजे त्यांनी हेही सांगितले की विश्वास कमावलेला हा मनुष्य आहे, मनोज जरांगे पाटील कोण असे जरा प्रश्न विचारला होता काही जरी वैचारिकदृष्ट्या खुज्या व्यक्तीने, तर तेव्हा अशोक चव्हाणांनी चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा मनोज जरांगे पाटील हे हे वैचा समाजाचा विश्वास कमावलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि काल परवाच्या दिवशी सुद्धा त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटलांची भूमिका योग्य आहे, काही त्याची योग्य नाही म्हणून बरेच जण विरोध करताहेत. कोण कोण विरोध करतायत ते मराठा समाजाकडे त्यांची यादी आहे. त्यांच्या ते मनोज जरांगे पाटलाचा अपमानास्पद काही बोलणं चालू आहे काही जणांचं, त्याचे उत्तर समाज देईल, त्याला आज काही इथं बोलण्यासारखं नाही. दुसरा विषय असा आहे की त्यांनी माझं समर्थन असल्याचं सांगितलेलं आहे आणि ते दोनदा मनोज जरांगे पाटलांना भेटूनही त्यांच्या न्याय्य मागण्यांची त्यांच्या परीनं दखल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता राहिला विषय की म्हणून त्यांचा ज्यांनी समर्थन करतील त्यांना समर्थन आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशोक चव्हाण साहेब काय आता निवडणुकीला उभे नाहीत, त्याच्यामुळं आम्ही त्यामुळं त्यांचं त्यांनी केलेल्या समर्थनाचंही आम्ही समर्थन करत आहोत. आणि पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी जे च्या समर्थनाला बच्चू कडू साहेबसुद्धा ते काही निवडणुकीला उभे नाहीत, त्यामुळं दोघांचंही आम्ही सध्या तरी कौतुक करतो. जे जे समर्थन करतील त्यांचे मनापासून आमचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मी पाठीशी आहे, पाठपुरावा मी पण करणार आहे असं देखील सांगितलेलं आहे अशोक चव्हाण साहेबांनी. तर त्या या भूमिकेचं अतिशय कौतुक झालं पाहिजे. आपल्याला मराठा समाजालाही सुद्धा विनंती आहे, कोणताही नेता असो ना, कोणताही नेता असो, मराठा समाजाची मागणी यासाठी आज अनेक लोक बळी गेलेले आहेत मित्रांनो. ही मागणी समाजाची जोपर्यंत पूर्ण होणार नाही, हे असंतोष किती दिवस ठेवायचा, किती दिवस लढा ठेवायचा? अनेकांचा बळी गेलेला आहे, हां, अनेकांनी स्वतःला गोळे घालून घेतलेत, काही जण नदीत उडी मारून मेले, काही जण विष घेऊन मेले. हे अतिशय वेदनादायी विषय चालू आहे. आणि बरं, किती सत्तावन्न मोर्चे काढले, हजारोच्या संख्येने मोर्चे काढले, अमरण उपोषण, साखळी उपोषण, हे किती दिवस चालू ठेवणार आहात आता? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि हे थांबण्यासाठी जे जे ज्या जे लोक जे जे व्यक्ती राजकीय असतील किंवा सोशल मुवमेंटमध्ये काम करणारे असतील त्यांचं आम्ही समर्थन करत आहोत. आणि मित्र, कारण समर्थन करणाऱ्यांचं देखील आपण स्वागत केलं पाहिजे. जे जे माणसं आपल्यासोबत येतात त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आता द्वेषबुद्धीनं नाही नाही त्याच्या स्वागत समर्थनाची गरज नाही, याच्या समर्थनाची गरज नाही, त्याच्या समर्थनाची गरज नाही, असं नाही, उचित नाही. आणि मी या निमित्तानं अजून एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं आपल्याला सांगेल की कोण मराठा समाजाच्या महिलांचे डोके फोडण्याचा आदेश दिला, कोण आंतरवाली सराटीमध्ये महिलांना जे अतिशय शांततेने तिथं उपोषण करत होते तेवढा फोर्स कोणी पाठवला याची शासनाने सांगावं, कोण पाठवला होता ते, कोणी त्याच्यावर वार केला हे पण ते सांगावं. हां त्याबद्दलही समाजामध्ये प्रचंड असंतोष आहे. त्या बाबतीमध्ये नावसुद्धा पडू देत नाहीत. तुम्हाला सांगतो, इतकं असंतोषानं बोलायले लय. आता तो विषय कोणी जरी म्हटलं आता राहू द्या, झालेलं झालं, आता आपण शांततेनं घेऊया, मित्र कोणी ऐकायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्या घटनेचा ती जखम जी समाजाला झालेली आहे ती जखम अजून विसरायला तयार नाही समाज. पण ती जखम विसरायला तयार झाली असते, कुठेतरी विसर पडला असता, पुन्हा एस आय टी लावलेली आहे. ज्या घटनेमुळं आपण माफी मागितलेली आहे परत पुन्हा आणि एस आय टी लावली. एस आय टी लावण्याचा तुम्हाला अधिकार आहे, तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही लावू शकता. त्याच्यावर काय ते सत्य लवकर बाहेर काढा, नाहीतर किती वर्ष ठेवाल, नाही तर जसं आदर्श प्रकरण किती वर्ष आहे, काय ते पद्धत असते. अरे ते दहा दोन हजार दहाचं प्रकरण आहे, ते किती दिवस आजही बोलता तुम्ही त्याच्यावर. काही पद्धत असते ना एखाद्या गोष्टीचं काहीतरी समजा कोणाची तुम्हाला वाटते ती चूक आहे, समजा ती तेव्हा करा ना, त्याचं दूध का दूध पाणी का पाणी लवकर करा ना. किती दिवस त्याचा गैरवापर करायचा, किती दिवस ते उगाच चघळत ठेवायचा आणि त्या व्यक्तीला एखाद्याचं राजकीय करिअर संपवायचा प्रयत्न करायचा. हे अतिशय घाणेरडी पद्धत आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे एखाद्या कोणतीही व्यक्ती असो, चूक असेल तर त्याचा निकाल एक एखाद्या वर्षामध्ये लावून टाका, काय ते होऊन जाऊ द्या ना. ते काय तुम्ही आता ते पन्नास वर्ष ठेवता काय आता? म्हणजे त्या व्यक्तीला पन्नास वर्ष प्रेशर खाली ठेवणार आहात की काय कोणत्याही व्यक्तीला? हे अतिशय कोणत्याही व्यक्तीच्या संदर्भात असेल हे, तर कोणत्याही व्यक्तीची चूक आहे असं जर वाटलं तर तिथं या देशात न्यायालय आहे, त्या देशातल्या न्यायालयाने त्याचा रिझल्ट देऊन टाकावा. अजून मराठा समाजाचे क्युरिटी प्रोटेक्शनचा रिझल्ट येत नाही, का येत नाही? काल नवनीत राणाच्या सर्टिफिकेटचा निर्णय आला, कारण ते शीख तिथं पंजाबमध्ये चामार म्हणून त्यांचं जे काही जे सर्टिफिकेट्स होतं इथं ते चूक ठरवलं होतं. ठीक आहे ना, आम्ही त्यांचं जे न्याय सर्वोच्च न्यायालयात दिलेल्या निर्णयाचं स्वागतच करतो. या कारणाने करतो स्वागत की एखादी जात तिथं जर अस्पृश्य ठरत असेल पंजाबमध्ये, किंवा ती तिथं जर निम्न ठरत असेल, ती का महाराष्ट्रात आल्यामुळे श्रेष्ठ ठरते की काय मग? त्यामुळं ते सर्वोच्च न्यायालयानं जे जे रिझल्ट दिलेला आहे ते योग्यच आहे. इथल्या आरक्षणाच्या यादीत नसल्यामुळं काय होते? म्हणजे एखादी गोष्ट आरक्षणाच्या यादीत नाही पण ती जर पात्र ठरत असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे. जसं मराठा समाजाच्या त्या आरक्षणाच्या यादीत मराठा नाव नाही म्हणून काय आरक्षणाला तो शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या पात्र आहे, त्याला आरक्षण दिलं पाहिजे, ते टिकलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे राणाच्या राणाला जे काही सर्वोच्च न्यायालयानं सूट दिलेली आहे, जे त्यांना जे त्यांचं प्रमाणपत्र जे आहे, म्हणजे त्यांच्या जातीचं प्रमाणपत्राला जे सर्टिफाईड केलेलं आहे किंवा मान्यता दिलेली आहे, ते त्या मान्यतेचं आम्ही स्वागत करतो. कारण ती जात तिथं ज्या तिथं काही ब्राह्मण आहे का ती जात? हं, नवनीत राणांची जात ती ब्राह्मण थोडीच आहे, उच्चवर्णीय थोडीच आहे तिथं, जा उच्चवर्णीय म्हणून तिथं संबोधलेलं आहे. मग तिथं उच्चवर्णीय नसेल तर इथं उच्चवर्णीय होणार आहे की काय? म्हणजे त्याच्यातून आरक्षणाच्या बाहेर पडणार आहे काय? हे म्हणून तो निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, कारण एसी कॅटेगरीमध्ये कोणती कास्ट टाकायची, कोणती न टाकायची आणि कोण एसी बद्दलचा निर्णय हा हे केंद्र घेते, सर्वोच्च न्यायालय घेते, हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला घेता येत नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे, त्याच निर्णयाचं आपण स्वागत केलेलं आहे. आणि मी या निमित्तानं ओबीसीमधून जो आरक्षण देण्याचा अधिकार आहे तो अधिकार कोणती जात ओबीसीमधून टाकायची हा अधिकार हा महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला आहे, परंतु त्याला राज्य मागासवर्गीय आयोगाची मान्यता लागते. मराठा समाजाला ती मान्यता मिळालेली, त्यामुळे तो तो मार्ग मोकळा झालेला आहे. पण हे भिजत गोंगडं ठेवण्याचा काही जण प्रयत्न करतात, जाणीवपूर्वक ओबीसीमध्ये न टाकता स्वतंत्र आरक्षणाचं दिलेलं आहे आणि मराठा समाजाला वाटते की हे आरक्षण टिकत नाही स्वतंत्र दिल्यामुळे. तर हा जो तिढा निर्माण झालेला आहे, तर सर्व शासनाच्या आणि प्रशासनाच्या नेत्यांना विनंती आहे की हा तिढा आता खूप वर्ष झाला आहे तो सोडवावा. म्हणून मी आज ज्यांनी ज्यांनी आम्हाला सम समर्थन देत आहेत त्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि असं जे जे विरोध करतील त्यांचा समाज काय ते विचार करेल, त्याबद्दल मी काही आज बोलणार नाही, त्यांच्या याद्या तयार आहेत. परंतु चुकीच्या पद्धतीनं कोणी जर बोलत असेल कोणी तर चुकीचं आहे. धन्यवाद.